शिखरेवाडीजवळ दुचाकी स्वाराचा दुर्दैवी मृत्यू. रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे अजून किती बळी जाणार? रस्त्यांची देखभाल नसल्यानं कंत्राटदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. शिखरेवाडी येथील भीषण अपघातात जॉय निकाळजे या दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर मागे बसलेली महिला गंभीररित्या जखमी झाली आहे. नाशिक रोड रामनगर येथील शिखरेवाडी परिसरात घडलेल्या एका भीषण अपघातामध्ये पुन्हा एकदा रस्त्यांच्या दुरावस्थेकडे लक्ष वेधलंय. या अपघातानंतर रामनगर येथील रहिवासी जॉय निकाळजे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर त्यांच्यासोबत असलेली एक महिला गंभीर जखमी झाली आहे. या घटनेनं परिसरात शोककळा पसरली असून प्रशासनाच्या निष्काळजीपणावर संताप व्यक्त होत आहे. जॉय निकाळजे आणि त्यांच्यासोबत असलेली एक महिला दुचाकीवरून प्रवास करत होती. शिखरेवाडी येथील स्पीड ब्रेकरवर त्यांचे वाहन हळू झाले असताना मागून येणाऱ्या कंटेनरनं जवळ वाहनाचा तोल गेला आणि जॉय निकाळजे कंटेनरच्या मागील चाकाखाली येऊन जागीच गतप्राण झाल्याची माहिती आहे. त्यांच्यासोबत असलेली महिला गंभीर जखमी झाली असून तिला तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर शिवसेना उपमहानगर प्रमुख विक्रम कदम यांनी प्रशासन आणि कंत्राटदारावर तीव्र टीका केली असून शिखरेवाडी येथील स्पीडब्रेकरची उंची कमी अधिक आहे. वाहतुकीचं नियोजन पूर्णपणे गैर आहे. रस्त्यावर फलक किंवा रिफ्लेक्टरचा अभाव आहे. या रस्त्यानं यापूर्वीही अनेक निष्पापांचा बळी घेतला आहे, तरीही प्रशासन आणि कंत्राटदार यांच्याकडून कोणतीही सुधारणा होत नाही. त्यांनी या प्रकरणी प्रशासन आणि कंत्राटदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. नाशिक शहरात बऱ्याच ठिकाणी स्पीड ब्रेकरची गरज नसताना स्पीड ब्रेकर उभारले असून अनेक ठिकाणी स्पीड ब्रेकरची सरासरी एक समान उंची नसल्यानं वाहनधारकांचा तोल जातोय. ठिकठिकाणी रस्त्यांमध्ये मोठमोठे खड्ड्यांमध्ये वाहन चालविणं जिकिरीचं झालंय. नाशिक रोड बस स्थानकाला तर जणू तरण तलावाचं स्वरूप प्राप्त झाल्यानं प्रवाशांना बसमध्ये चढण्यासाठी कसरत करावी लागत आहे. शिखरेवाडी अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आला असून जखमी महिलेवर उपचार सुरू आहे. कंटेनर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून कंटेनर जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी प्राथमिक तपासात कंटेनरच्या बेदरकार वाहन चालनाला अपघाताचं कारण ठरवलंय. जॉय निकाळजेंच्या अकाली निधनानं त्यांच्या कुटुंबियांवर आणि परिसरात दुःखाचा डोंगर कोसळलाय. स्थानिक नागरिकांनी रस्त्याच्या दुरावस्थेवर आणि प्रशासनाच्या बेफिकिरीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या रस्त्यांवर वारंवार अपघात होतात, तरीही प्रशासन झोपलं आहे. किती जीव गमवावे लागतील, अशी संतापजनक प्रतिक्रिया स्थानिकांनी दिली आहे. प्रशासन कधी जागे होणार? या अपघातानं पुन्हा एकदा रस्त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आणलाय. नागरिकांनी आणि शिवसेना शिंदे गट विक्रम कदम यांनी रस्त्याची दुरुस्ती, योग्य वाहतूक नियोजन आणि स्पीड ब्रेकरच्या मानांकाचे पालन करण्याची मागणी केली आहे. प्रशासनानं कंत्राटदारावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी नागरिक करत आहेत.
नाशिक पुणा महामार्गावरती शिखरेवाडीच्या स्पीड ब्रेकरवरती आता एक छोटासा अपघात झालेला आहे. छोटासा म्हणजे अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली आणि जॉय निकाळजे या तरुण मुलाचा त्या ठिकाणी अंत झालेला आहे. एक होतकरू मुलगा त्या ठिकाणी गेलेला आहे, परंतु प्रशासनाचा निष्काळजीपणा यामध्ये सविस्तर दिसतोय. कारण या ठिकाणी असलेले स्पीड ब्रेकर यांची कमी अधिक प्रमाणात असलेली उंची आणि या ठिकाणी असलेली रहदारी ही अतिशय मोठ्या प्रमाणात असल्या कारणानं या ठिकाणी अनेक विविध अपघात दररोज होतच आहेत. आणि गेल्या 15 दिवसामध्ये हा दुसरा अपघात आहे. उपनगर या ठिकाणी मागच्या वेळी एक महिलेचा त्या ठिकाणी करुण अंत झालेला आहे, तरी प्रशासनाला जाग आलेली दिसत नाही. आपण बघू शकता की या रस्त्यावरती कुठलेही रिफ्लेक्टर नाही, कुठल्याही प्रकारच्या स्पीड ब्रेकरच्या संदर्भात असलेले फलक त्या ठिकाणी नाही आहेत किंवा या ठिकाणी असलेले जे काही स्पीड ब्रेकर आहेत त्या ठिकाणी पट्टे नाही आहेत आणि वाहतुकीचं नियोजन कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अपघात होत आहेत आणि त्याची परिणाम म्हणून अनेक लोकांचा या ठिकाणी हकनाहक जीव जातोय. आणि याची जबाबदारी घेणार कोण? प्रशासन असेल किंवा या ठिकाणचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी मागे जो रस्ता अस्तारीकरण केलं त्याच्यामध्ये त्या रस्त्यावरती जी लेअर आहे ती भरल्यानंतर ते स्पीड ब्रेकरची उंची जी आहे ती कमी अधिक प्रमाणात ठेवल्यामुळे आणि काही ठिकाणी स्पीड ब्रेकर बुजवूनच टाकल्यामुळे अनेक विविध अपघात त्या ठिकाणी घडतायत. मी प्रशासना आणि या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला डायरेक्ट जबाबदारच धरतोय. त्यांनी या घटनेची जबाबदारी घ्यावी आणि मला तर असं म्हणायचं की पोलिसांनी या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर आणि प्रशासनावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, अशी या ठिकाणी मी मागणी करतो.